आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. माळी अहिरे जाधव परिवारात एक आदर्श विवाह सोहळा संपन्न. धुळे शहरात नुकताच माळी अहिरे जाधव परिवारात एक आदर्श विवाह सोहळा संपन्न झाला. यात नाताळ निमित्ताने वासुदेव आगमन व त्याचे नृत्य, निमंत्रित अंध विद्यार्थिनींनी उपस्थित राहून लग्नाचा घेतलेला आनंद, अपंग पाहुण्यांचे जागेवर जाऊन आभार मानलेत, असा आगळा वेगळा विवाह सोहळा संपन्न झाला. आपली संस्कृती जपली पाहिजे असे नेहमीच म्हटले जाते. कुळांचा उद्धार करणारे वासुदेव लुप्त होत आहेत हे लक्षात घेऊन वासुदेवाच्या आगमनाने विवाह सोहळा सुरू झाला. त्यात वासुदेवाने दानरूपाने मिळालेली चॉकलेट सुपात फिरवली व नंतर मुलांच्या दिशेने भिरकावली. यावेळी वासुदेव जगला पाहिजे आणि जगाला पाहिजे आहे असा संदेश देण्यात आला. तसेच या विवाह सोहळ्यास अंधवसतीगृहाच्या विद्यार्थिनींना देखील आमंत्रित करण्यात आले होते. त्यांनी मोठ्या आनंदाने लग्नात सहभाग घेतला. सुरू असलेला विवाह सोहळा जाणून घेतला. लग्न लागल्यावर त्यांनी टाळ्या वाजवून स्वागत केले. आम्हाला कुणी बोलवत नाही, आज मात्र मोठ्या लग्नात येण्याची आम्हाला संधी मिळाली आणि या सर्व विद्यार्थिनींना खूप आनंद झाल्याचं त्यांनी सांगितलं. त्यासोबतच वराच्या आई वडिलांनी या अंध विद्यार्थिनींना एक छोटंसं बक्षीस देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. लग्नात आलेल्या प्रत्येक मान्यवराला आपण काहीतरी भेटवस्तू देतो आणि म्हणूनच या सर्वांना भेटवस्तू देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाचं, विवाह सोहळ्याचा कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पूनम बेडसे यांनी केलं. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आम्हाला लग्नाला आल्यावर आम्हाला नवीनच अनुभव जाणवला आणि सहजासहजी तो आम्हाला कोणी लग्नाला बोलवत नाही, त्याच्यामुळे आम्हाला आता नवीन अनुभव जाणवलेला आहे. आणि सर, तुम्ही आम्हाला लग्नाला बोलवल्याबद्दल धन्यवाद. आणि आम्हाला लग्नामध्ये गिफ्टसुद्धा तुम्ही तुमच्याकडून दिलं, जेवण पण छान होतं आणि लग्न पण छान लागलेलं आहे.
सरांचा फोन आला, बोरकर सरांचा, की माळी सरांनी आपल्याला लग्नाला बोलवलं आहे. त्याच्यानंतर पवार सरांचा फोन आला. तर मग मी मुलींना सांगितलं, मुलींना अतिशय आनंद झाला की अरे, आज आपल्याला मोठ्या लग्नात जायला मिळणार आहे बुवा. तर मग तशी तुम्ही जायची सरांनी व्यवस्था करून दिली होती, माळी सरांनी, मुलींना घेऊन जाणं आणि घेऊन येणं. मग मुलींना सगळ्यांना तयारी करायला सांगितली. मुली अतिशय छान तयारी करून लग्नासाठी तयार झाल्या. रिक्षा आली, आम्ही रिक्षात बसलो, लग्नात गेलो. लग्नात पाहिल्या म्हणजे त्यांना जरी दिसत नव्हतं पण ते सगळं अनुभवत होते. असं अनुभवत होतं की हे मंडप किती मोठा असेल, स्टेज किती मोठा असेल. त्या सगळं मला सांगत होत्या की मॅडम हे असं आहे का, मॅडम ते तसं आहे का. मग म्हणायची हो बेटा, हे असं आहे, तसं आहे. मग आम्ही तिथे बसल्यानंतर सगळ्यांच्या नजरा मुलींवर होत्या.
की अंध मुली कशा आल्या बुवा इथे. मग मला भरपूर लोकांनी विचारले की मॅडम, तुम्ही इथे कशा आलात? मग मी सांगितलं की नाही बुवा, आमचे माळी सर आहेत, तर त्यांनी मग आम्हाला इन्व्हिटेशन दिलं होतं अंध मुलींना की कुठे जात नाही या लग्नाला, तर आपल्या लग्नाला घेऊन या मॅडम यांना. मग मी त्यानुसार त्यांना लग्नाला घेऊन आली. मग सगळ्यांनी कुतूहलाने त्यांच्याशी चौकशी केली, कुठे राहतात, काय करतात, कितवीला जातात, सगळं म्हणजे पूर्ण ताट संपवलं की जे लोकांना डोळे असून ते पूर्ण ताट आपलं भरलेलं जसं तसं राहू देतात, पण या विद्यार्थ्यांनी त्या पानातलं एकूण एक पदार्थ आवडीने खाल्ला आणि पूर्ण ताट संपवलं, क्लीन केलं. सर लग्न लागत होते तेव्हा त्या टाळ्या वाजत होत्या, टाळ्या वाजून त्या स्वागत करत होत्या नवरदेव नवरतीचे. मॅडम नवरी कशी दिसते, मॅडम नवरदेव कसा दिसतो, हे सगळं मला विचारत होत्या. आणि जेव्हा ते कोठ्या वगैरे लावल्या तेव्हाही त्यांना खूप आनंद झाला की त्या म्हटलं की मॅडम, आम्ही पहिल्यांदा आतापर्यंत असं लग्नच पाहिलं नव्हतं, एवढं मोठं लग्नात आपण आलो होत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.